नमस्कार मित्रांनो, आम्ही आलो आहे इथं आता Rockside जे आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. या दाभोसा नदीला म्हणजे दाभोसा धबधब्याला जाऊन ज्या दोन नद्या मिळतात, म्हणजे इथं जे आहे या साईडने एक नदी येते, ही बघू शकता मित्रांनो, या साईडने एक नदी येते आणि इकडनं जे आहे ते हे बघा मित्रांनो या साईडने, आणि इकडनं ही एक अशी नदी येते. इथं जो आहे तर हा बघू शकता मित्रांनो, इथं नदीचा संगम झालेला आहे परफेक्टली आणि हीच नदी पुढे दाभोसा धबधब्याला जाऊन मिळते. तर इथं मेन आपण जे बघायला आलो आहे त्या आपण हे Rockside बघायला आलो आहे. इथं जे नदी पात्रामध्ये जे खळगे झालेले असतात ते बघू शकता मित्रांनो, कसे खळगे झालेले आहेत ते तुम्हाला दाखवतो मी. हे बघा मित्रांनो, कसे खळगे झालेले आहेत नदीच्या पात्रामध्ये. हे बघा कसे झालेले आहेत खळगे, टोटली एकदम छान असे झालेले आहेत या साईडला. हे बघू शकता मित्रांनो, पूर्ण Rockside हे पावसाच्या पाण्याने झालेले असतील. हे बघा मित्रांनो, किती छान असे खळगे झालेले आहेत, बघू शकता मित्रांनो, एकदम सुंदर असे खळगे झालेले आहेत. जर आपण भूगोलचे विद्यार्थी असणार तर आपण जरूर या साईडला भेट द्यायला पाहिजे. हे बघा मित्रांनो, किती सुंदर असे खळगे झालेले आहेत, एकदम नॅचरली Rockside. या साईडला पण बघू शकता मित्रांनो, एकदम मस्तपैकी हे पात्र आहे असं या साईडनं पूर्णपणे. आता पहिलाच पाऊस पडला तर अनेक वनस्पती आहेत त्या पण उगवलेल्या आहेत तिकडे या साईडला. आता आपण मिडल लेवलला जाऊया. हे बघू शकता मित्रांनो, एकदम लमसम खडक असल्यामुळे ना खूप छान असं आहे बघण्यासाठी. इकडनं पण हा जो आहे तो पूर्ण काळा आहे खडक, काळा खडक या साईडला असा या नदीच्या पात्रातला खडक आपण बघू शकतो मित्रांनो. दोन नद्यांचा संगम इथं जे आहे ते वाय आकार झालेला आहे, वाय आकार झालेला आहे इथं. हां, आणि तर हे बघू शकता मित्रांनो, हे खळगे जे झालेले आहेत, हे खळगे नेमके झालेले आहेत की हे बघू शकता मित्रांनो, थोडंसं ना सेल्फी स्टिक नसल्यामुळे प्रॉब्लेम आहे. हे बघू शकता मित्रांनो, खळगे झालेले खळगे आहेत की ही आपल्या जुन्या संस्कृतीमध्ये म्हणजे आपल्या जव्हारला जो आहे तो ऐतिहासिक वारसा लाभलेला आहे. इथं जी संस्कृती झालेली आहे त्याच्यानुसार आपल्याला असा अंदाज येईल की या ठिकाणी जे आहेत ते jate वगैरे काढलेले असणार किंवा आपल्या पिंड जे आहेत ते काढलेले असणार. बरोबर कट टू कट कापून काढलेले आहेत एकदम गोलाकार. हे बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे या साईडला कट टू कट इथं बघा हे कट मारलेलं आहे परत एकदम मस्तपैकी असं. तर हे लोकेशन बघू शकता आपण मित्रांनो. या साईडला पण हे म्हणजे हे आहेत, परंतु मेन जी साईट आहे ना ती इथं आहे, आपल्याला बघायला भेटते. ओके, धन्यवाद.